आज आम्ही तुम्हाला एका अशा अभिनेत्रीबद्दल सांगणार आहोत जिनं तिच्या पहिल्याच मालिकेतून प्रेक्षकांची मनं जिंकली आणि ती मालिका क्षेत्रातली छोट्या पडद्यावरची नंबर वनची सून बनली. ही मालिका तिनं अनेक वर्ष केली. या मालिकेतल्या अभिनेत्यासोबत तिचं प्रेम प्रकरण देखील चांगलंच गाजलं होतं. पण आता या अभिनेत्रीला एकही मालिका मिळत नाही आहे. तिनं तिचं नशीब चित्रपटात आजमावण्याचा प्रयत्न केला, त्यात तिला फार थोडं यश मिळालं. मग तिनं मालिका क्षेत्रात पुन्हा नशीब आजमावण्यास सुरुवात केली, पण त्यात तिला फार काही यश मिळत नाही आहे. अशातच या अभिनेत्रीच्या आईने लोणच्याचा बिझनेस सुरू केला आहे. हा बिझनेस तिच्या आईचा असला तरी ती तिच्या आईला पूर्ण मदत करते. सोबतच आईसोबत लोणच्याची सोशल मीडियावर जाहिरात देखील करत आहे आणि चाहत्यांना ते खरेदी करण्याचं आवाहन देखील करत आहे. ही अभिनेत्री आहे पवित्र रिश्ता फेम अंकिता लोखंडे. अंकिता लोखंडे सध्या तिच्या आईचा नारायण नमकीन नावाचा ब्रँड चालवते आहे. ती या ब्रँडचं प्रमोशन करते. यामध्ये मुख्यत्वे करून लोणची विकली जातात. या ब्रँडच्या अंतर्गत लोणच्याशिवाय इतरही अनेक वस्तू विकल्या जातात. हा ब्रँड तिच्या आईचा असून तिची आई हे सर्व पदार्थ स्वतः बनवते. मायलेकीचा हा बिझनेस स्टार्टिंग स्टेजमध्ये आहे. अंकितानं बिझनेसमन विकी जैनसोबत लग्न केलं आहे. तिला पैशाची काही कमी नाही आहे, पण सध्या तिला मालिकांमध्ये यश मिळत नाही आहे आणि चित्रपटात काम मिळत नसल्यामुळे ती तिच्या आईच्या बिझनेसला हातभार लावतीये. तर मग तुम्हाला अंकिता लोखंडे आवडते का? पवित्र रिश्तामधली अर्चना आणि मानवची जोडी तुम्हाला आवडायची का? हे कमेंटमध्ये सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.